नमस्कार. साई कला मंच कुडाळ पिंगुळी या संस्थेच्या वतीनं आम्ही समाजातील सर्वांना एक आव्हान करतोय. आमची संस्था या जिल्ह्यामध्ये गेली कित्येक वर्ष नृत्य नाट्य या माध्यमातून सर्वांच्या सेवेत आहे. असं जिल्ह्यात अनेक संस्था आहेत, त्यातीलच एक संस्था सावंतवाडीची एम जे डान्स अकॅडमी आणि त्याचे संचालक महेश जांभोरे. ज्या महेश जांभोरेने आपलं पुरं कारकीर्द नृत्यासाठी सोडलेली आहे. बघावं तेव्हा फक्त नृत्य नृत्य आणि नृत्य. अनेक ते ऑडिशन घेणे, नृत्य शिकवणे, अकॅडमी चालवणे, शोज करणे, हे सगळं करताना खरं तर समाजामध्ये आज कोणाच्याही पोटी मुलगी जन्माला यायला नशीब लागतं आणि तोही एक नशिबान होता की त्याच्या पोटी मुलगी होती आणि ज्या नृत्य क्षेत्रात तो वावरतोय त्याच नृत्याचं नाव त्या मुलीला दिलं नृत्या म्हणून. हे सगळं करत असताना आज नृत्या तीन वर्षाची आहे आणि दुर्धर अशा आजाराने तिला ग्रासलंय, निमोनिया झालाय, छातीमध्ये पूर्ण फेस झालाय आणि अगदी लास्ट स्टेप म्हटलं तरी कमी ठरणार नाहीये. उपचार चालू आहेत. जिल्ह्यातल्या उपचार घेतल्यानंतर प्रतिसाद देत नव्हती उपचाराला, त्यामुळे तिला आता कोल्हापूर येथे लहान मुलांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. आणि एकंदरीत पाहता महेशची घरची परिस्थिती, कारण नृत्य क्षेत्रात आम्ही सुद्धा काम करतो, आमची संस्था चालते, तारेवरची जी कसरत होते ती आमची आम्हाला माहिती आहे. खर्च कसा असतो, सगळ्यांना नेणं आणणं, जबाबदारी सगळी असते, त्यातून शिल्लक किती राहते हेही आम्ही जाणतो. पण ते सगळं करताना कुठे ना कुठे घराकडेही लक्ष द्यावं लागतं. आज महेशची परिस्थिती तेवढी अशी मोठी नाहीये की त्या मुलीच्या उपचारासाठी एक साधारणतः पंधरा वीस लाखाचा खर्च आहे आणि तो एकट्याला अचानक पेलणं शक्य नाहीये. त्यामुळे आमच्या साई कला मंच या संस्थेच्या माध्यमातून समाजातील दानशूर व्यक्ती, राजकीय पदाधिकारी, सामाजिक लोक, संस्था असतील, या सर्वांना आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने एक आव्हान करतो. काही ना काही एक फुल ना फुलाची पाकळी प्रत्येकाने एक एक रुपया जरी पाठवला तरी आपली जनसंख्या पाहता तो खर्च उभं राहणं काही मोठी गोष्ट नाहीये. त्यामुळे आमच्या संस्थेच्या वतीनं आम्ही सर्वांना एक आव्हान करतोय की त्या नृत्याला पुन्हा एकदा त्या रंगभूमीवरती उभं राहण्यासाठी, त्या घराच्या चेहऱ्यावरती, घरातल्यांच्या चेहऱ्यावरती जे दुःखाचे सावट दिसतंय ते सगळ्यांना सावरून पुन्हा एकदा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य येण्यासाठी समाजातील सर्व व्यक्तींनी सढळ हस्ते जो आम्ही क्यू आर कोड दिलाय, अकाउंट नंबर देतोय किंवा त्यांचे गुगल पे, फोन पे नंबर देतोय. खरं काही लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही पैसे पाठवतोय पण ते जात नाहीयेत, कारण गुगल पे आणि फोन पेला लिमिट असते आणि त्या लिमिटमध्ये पैसे तिथे पोहोचल्यानंतर ते ब्लॉक होऊन जातं. मग दुसऱ्या दिवशीची वाट चोवीस तासासाठी ब्लॉक होतं. त्यामुळे तुमच्याकडे मी अकाउंट नंबर पण शेअर करतो त्यांचा, नृत्याच्या आईचा आहे, म्हणजे महेशच्या बायकोचा आहे किंवा महेशचा असेल किंवा त्यांच्या आणि टीममधले कोणी असतील त्यांचे नंबर तुमच्याकडे आम्ही आत्ता देतो, क्यू आर कोड देतो. त्याच्यावरती प्लीज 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 तुमच्याकडे आम्ही कळकळीची विनंती करतो की नृत्याला पुन्हा एकदा उभं राहण्यासाठी, ते आयुष्य पुन्हा जगण्यासाठी तुमच्या प्रत्येकाकडनं एक छोटासा मदतीचा हात आम्ही मागतो. धन्यवाद.